बॅक टू वर्क मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mayur poultry and feed या माझ्या चॅनलमध्ये. आणि या चॅनलच्या स अ, माध्यमातून मी तुमच्याशी पोल्ट्री संदर्भातली इन्फॉर्मेटिव्ह माहिती मी तुम्हाला शेअर करत असतो. तर अ, दोन दिवसापूर्वी मी एक्सपोला भेट दिली, Poultry expo, Hyderabad poultry expo. तर तिथे अ, ज्या काही गोष्टी मला नाविन्याने पाहता आल्या त्या मला तुमच्याशी शेअर करायच्यात. तर केजेस संदर्भातल्या काही गोष्टी मला तिथं सांगाव्याशा वाटतात तुम्हाला. तर माझ्या शेडमध्ये ओमेगा कंपनीचे केजेस मी वापरतो, तर तिथं ओमेगा कंपनीचं स्टॉल होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि मी सांगण्यामध्ये आणि कंपनीच्या ऑथॉरिटी पर्सनकडून तुम्हाला माहिती मिळण्यामध्ये बराचसा फरक राहणार आहे. त्याच्यासाठी अ, मी त्यांच्या सेल्समनकडून किंवा एक्झिक्युटिव्हकडून जी काही माहिती घेतली ती मी आता तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मित्रांनो.
माझं नाव सुनील, मुंबई बेस्ड. ठीक आहे, तर मी स्टार्ट करू.
हां
जी. बेसिकली कंपनीचं नाव आहे आमचं ओमेगा फार्म इक्विपमेंट. आम्ही मुंबईमध्ये लोकेटेड आहेत. सॉरी, मी मराठीमध्येच बोलतो आता.
हां, मराठीतच बोला, काही अडचण.
शुअर, ठीक आहे.
हां, मराठीच चॅनल.
मुंबईमध्ये आम्ही घाटकोपरला लोकेटेड आहोत आणि अं, पालघरला आपली मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. आम्ही मेनली केज मॅन्युफॅक्चरर आहोत आणि याच्या व्यतिरिक्त ब्रॉयलरचं पण इक्विपमेंटचं, ई सी फार्मिंग वगैरे या सगळ्या गोष्टी आपण करतो. सध्या मी तुम्हाला आमचं जे केजेस आहे त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देतो. बेसिकली तुम्ही पाहताय जो पोल्ट्री केजेस आहेत, अं, करीबन आम्ही दोन हजारच्या पुढे ज्या त्यांची कॅपॅसिटी असते त्यांना जास्त करून आम्ही रेकमेंड करतो. एक थोडं फिजिबल पडतात त्या गोष्टी. अं, जे कमर्शियल लेअरमध्ये जातात त्यांना तर त्यांना हा समोर जो आहे तो पाच पक्ष्यांचा बॉक्स आहे. एका बॉक्समध्ये पाच पक्षी, इथे बर्ड्स पाच ॲट अ टाइम बसतात. त्यानंतर निप्पल सिस्टम आहे ही. इथून बर्ड पाणी ड्रिंक करतो. याला फीडर सिस्टम म्हणतात. पी व्ही सी फीडर आहे. इथून फीड म्हणजे बर्ड फीड करून घेतो. एक कलेक्शन इथून होतं. इथून इथे जे रोलर अंडे येतो, इथून अं, अंडी पिक केली जातात. अच्छा, ह्याच्यामध्ये जे मटेरियल वापरलं जातं त्याच्या संदर्भामध्ये आम्ही Tata two seventy five G S एमचं material वापरतो. Tata two seventy five G S M जवळपास पंधरा वर्षापर्यंत केजची लाईफ देते. हे सगळ्यात प्रीमियम मटेरियल आहे आणि सगळ्यांना आम्ही रेकमेंड करतो की हे मटेरियल घ्यावं. ह्याच्यानंतरच्या ज्या व्हरायटीज येतात, एकशे वीस जी एस एम किंवा इम्पोर्टेड वगैरे ज्या बाकीच्या खालती ज्या क्वालिटीज येतात, त्यांनी त्याच्या लाईफवरती फरक पडतो. सगळ्यात टॉप रेटिंग आणि वायर जितकी चांगली, कारण का बर्डचं जे लिटर असतं ते थोडं ॲसिडिक असतं, त्याच्यामुळे केजेस लवकर खराब होतात व रस्टिंग पकडणं फार्मरचं नुकसान होतं. त्यामुळे नेहमी चांगल्या क्वालिटीची वायर घ्यावी आणि त्याच्यामध्ये Tata two seventy five G S M वायरवर छापून येतो, त्यामुळे फार्मरलाही कळतं. एक हे झालं. साधारणतः पर बर्डची कॉस्टिंग आहे ती व्हॅरी करते एकशे वीस पासून ते एकशे बत्तीस पर्यंत. डिपेंड आतमध्ये तुम्ही कुठले कंपोनंट घेतात आणि कॅपॅसिटीवरती डिपेंड करतं की निप्पल एक आहे की दोन किंवा ड्रिपर किंवा वॉटर चॅनल, असे वेगवेगळे जे ॲडिशनल युनिट असतात ते ते घेण्यावरती.
ज्या फार्ममध्ये अगोदरची सिस्टम आहे त्यांना वॉटर चॅनल घ्यायचं असेल, पर बर्ड काय कॉस्ट आहे?
ऑलमोस्ट आता हे ह्याच्यामध्ये नऊ ते दहा रुपये मटेरियलची कॉस्ट पडते आणि फिटिंगचा खर्च असतो तो थोडा वेगळा असतो.
तुम्ही इकडून येऊ शकता सर माझ्या मागून.
त्याच्यामध्ये आता हा जो असतो तो साधारणतः तीन रुपये पर बर्ड लेबरची कॉस्ट आहे. पण ज्यावेळी तुम्ही ग्रुपनी मटेरियल घेता, म्हणजे ज्यावेळी केजेस डायरेक्टली घेता, त्यावेळी ते स्वस्त पडतो तुम्हाला.
बरोबर. नाही, पण आता काय झालेलं आहे, काही म्हणजे माझ्या फार्मला स्वतःच्या तिन्ही फार्मला केजेस आहेत, सुप्रीम आणि ओमेगा, अशा दोन कंपनीचे मी वापरतोय. बट माझ्याकडे वॉटर चॅनल आहे. तर वॉटर चॅनल घ्यायचे झाले, कारण ते तीन महिन्यासाठी खूप गरजेचे आहे.
वॉटर चॅनल तुम्ही घेऊ शकता, काही दिक्कत नाही. अं, साधारणतः एक नऊ ते दहा रुपये पर बर्डपर्यंत खर्च पडेल तुम्हाला. ट्रान्सपोर्ट तुम्हाला एक्स्ट्रा पडेल, लेबरची जरा ॲडजस्टमेंट करून द्यावी, एवढाच याच्यामध्ये अं, विषय आहे. पण होऊ शकतं, काही विषय नाही, म्हणजे कॉम्प्लिकेटेड.